सोयगाव येथील मोडकळीस आलेले शासकीय धान्य गोदाम कोणत्याही क्षणी कोसळू शकते. धोकादायक गोदाम परिसरात कुणीही जाऊ नये अशी जाहीर सूचना नगरपंचायतच्या वतीने गोदामाला लावण्यात आली आहे. परिसरातील दुकानदारांना याबाबत नोटीस देखील देण्यात आल्या आहेत.
सोयगाव बसस्थानक परिसरात शासकीय धान्य गोदाम आहे. हे जुने असलेले गोदाम सध्या जीर्ण अवस्थेत असून त्याचा काही भाग कोसळलाय. त्याला जागोजागी तडे गेले आहेत. तालुक्यातील जनतेला स्वस्त धान्य पुरवठा या गोदामातून होत असायचा. आता येथे धान्य साठवणे पुरवठा विभागाने बंद केले. सध्या या गोदामात शासकीय भरड धान्य खरेदी केंद्र सुरू करून ज्वारी ठेवण्यात आली आहे. हे गोदाम कोणत्याही क्षणी कोसळू शकते अशी याची अवस्था झाली आहे. येथे गेट नसल्याने नागरिक ये जा करतात, तसेच लागूनच काही दुकाने आहेत. त्यामुळे या परिसरात एखादी घटना घडू नये म्हणून नागरिकांनी सतर्क राहावे याकरिता गोदामाला सूचना फलक लावण्यात आले आहे. तसेच परिसरात असलेल्या दुकानदारांना नोटिसा पाठवून सतर्क राहण्याच्या सूचना करण्यात आल्या. मात्र या इमारतीची स्थिती कशी आहे याची पाहणी करण्यासाठी सोयगाव नगरपंचायतने छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाशी पत्रव्यवहार केला होता. त्यावरून या महाविद्यालयाचे पथक सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गोदामाच्या इमारतीची पाहणी करून गेले. ही इमारत मोडकळीस आली असल्याचा अहवाल या पथकाने दिलाय. मात्र अद्यापपर्यंत या प्रकरणी कुठलीही कार्यवाही करण्यात आली नाही. Vijay Chaudhari, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.